नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आजचा विषय असा आहे की आज आहे माऊच्या शाळेत दांडिया, तर त्यासाठी तिला तयारी करायची, मेन म्हणजे तिला उठवायचं आहे. तर तिची तयारी करायची, 10 वाजून गेलेत, म्हणजे 10 वाजलेत. तर चला आता तिला उठवते आणि तिला स्कूलसाठी रेडी करते. तर बघा कशी झोपली ती, लाईट लावते. तरी बघा माऊ झोपले, कशी झोपले बघा, अख्ख्या बेडवर पसरून झोपली एकटीच, इथून तिथे गेलेले. माऊ, ए माऊ, माऊली बाळा, तुला स्कूलला जायचं ना नवीन ड्रेस घालून? हा बघा लगेच उठते माझी माऊ, लगेच उठते माझं बबडी गो ते. हा बबड्या, अगं स्कूलमध्ये दांडिया खेळायला जायचंय ना तुला न्यू न्यू ड्रेस घालून? नसू दे ना, बड्डेच्या ड्रेस घालायच्या, तो पण घागरा टाईपच आहे ना. हा चल ये, तयारी करायची आहे लवकर, तुला नटवायचं आहे, दांडिया बनवायचे आपल्याला अजून. चल लवकर लवकर या. बघा माझी माव किती लवकर उठते बघा, एक दोन हाकेतच उठते, नाटकी नाही करत उठायला दीदी माझी, है ना? अगं माझं बाळ ग, या आलं ग माझं सोनं, ये ग. <laughs> तर बघा माझी माऊ लगेच उठून आली माझ्याकडे, माझं बाळ. अगं आपल्याला तयारी करायची आहे माऊ, स्कूलला जायचंय. मस्त मस्त नटणार की नाही तू? मग छान छान नटायचं. चला बघा आता माऊ पण उठलेली आहे, पंखा बंद करते. आता बघा माऊ पण उठलेली आहे. हे बघा काय करणार, पहिलं न्हाव न्हाव करूया पटकन. पटकन न्हाव करूया, नवीन ड्रेस घालून घेऊया. हा चला आता माऊला रेडी करते, तिला आंघोळ घालते, उठले आता. बघा आता माऊची न्हाव झालेली आहे. ये लवकर माऊ, आता मला सांग कोणता कोणता ड्रेस घालायचा आहे ते, मी दोन ड्रेस दाखवते तुला, थांब. तर माऊ बघा आता बेडवर चढले. माऊ ह्या दोनपैकी कोणते ड्रेस घालणार आहेस? कोणता? हां कोणता वाला घालते सांग मला लवकर लवकर. व्हेरी गुड, मला पण तोच घालायचा होता तुला. चला आपण हा ड्रेस घालूया. चला आता माऊची तयारी करून घेते. हा बड्डेला घातलं ना आता, आता हा आता दांड्याला घालायचा आपण. हा ओके, चला आता माऊला हा ड्रेस घालते. आता माझ्या माऊची अर्धी तयारी झाली, म्हणजे कपडे घालून झाले, तयारी झाले, फक्त मेकअप करायचे आणि केस विचरायचे बस, बाकी काही नाही. तर बघा आता माझी माऊ कशी दिसते ती. ही बघा माझी ब्युटी किती सुंदर दिसते, सुंदर परी राणी माझी. फक्त मेकअप करायची पण गरज नाही, एवढं माझी क्युटी दिसते. फक्त केसाला तेल लावते, हेअरबँड लावते, खूप छान दिसेल. नाही तर क्लिप लावेल, टिकली लावायची. चल आता नाश्ता करून घे. लावलाय लावलाय. हा चल आता नाश्ता करून घेऊया पटापट, ये.
उडी मारा. हा, हळू चला बाहेर. बघा किती सुंदर दिसते माऊ. इथं बघा पपड्या, छान, खूप सुंदर. बघा, नाश्ता करायला बसले माऊ. पनीरची भाजी आणि चपाती खाते. टॉवेल गुंडाळला कारण की ड्रेसवरती सांडेल म्हणून, आहे ना माऊ? नाही तर आमचा ड्रेस खराब होईल नवीन नवीन. चला, लवकर लवकर करा आता पटापट. हां, काकीने आणलाय तिच्या, आता घातलाय. <laughs> चालेल, चला बघ. आता बघा, ज्योती आले घरी अर्णवला घेऊन ये बघा. आणि इथं काय करते ही बघा. हिने आणलाय सानूचा घागरा चोली आहे बघा. अर्णव तयारीच करून बसला.
आपण लगेच तिला आवरूया.
आणि आता दांड्या खेळायचे. घागरा चोलीची म्हणजे फाटले, म्हणजे जुनी झाले. मी म्हणजे तिने घालून घालून खराब करून टाकली. त्याच्यामुळे मी तिला हा ड्रेस घातला. आणि आता बघा, आता लगेच काकीने आणला तर तो ड्रेस घालायचा का, आता दांड्या खेळायला जायचंय म्हणून.
पटपट.
चल, लवकर लवकर घेऊन घेते.
मेकअपचं सामान आणतो.
तर बघा, हा ड्रॉइंग पेपर आहे. ह्याला आता गोल गोल करून घेते. आणि आता तोर मावचा दुसरा लुक तयार होतोय. काकी करते तयारी आता तिची. तर बघा, असा रोल केला. आता हिची दांड्या तयार होते. तर वरती काय करू, मला त्याचं टेन्शन आलं. राधा तयार होते. हे जे स्टिकर, हे असे काहीतरी लावायला.
कुठे ते आता त्या बाईकडे होतं, तिच्याकडनं तिला दिलं करायला मी. तिनेच केलं.
वरती घाल, एकदम वरती घाल.
किती वरती?
हे बघा, आपल्या दोन दांड्या तयार झालेल्या आहेत, एकदम वरती एकसारख्या. हे बघा, छान दिसत आहेत ना? तशी कलर करायची गरज वाटत नाहीये, पण बघू काय डेकोरेशनला भेटतंय का. आता बघा, मावशी तयारी झाली परत सेकंड टाइम. तर हा लुक कसा दिसतोय सांगा.
आणि तिला आता तयार करत आहोत. का गं मावशी?
ये माऊ, लवकर ये. हे बघा, माझी कशी गरबा गर्ल नसतं ना. अगं मागे मागे, तर पुढे येऊ नको, मला दिसणार कशी तू पूर्ण. मागे हो. इथे बघा, छान. आणि हा हिरो बघा. ही दोघं बघा रेडी झाले. चला, गरबा खेळा लवकर, गरबा खेळा, गरबा खेळा दोघांनी. हा. चला शाळेत, चला शाळेत, चला शाळेत.
शाळेत नाही घेतलं बाहेर या.
चला चला.
शाळेत कुठे ठेवली मी आता?
आता आम्ही दोघी निघालो, ज्योती गेली पुढे. आता आम्ही शाळेत पोचलो. आता माऊ शाळेत पोचले. डबा बॅग आणायची होती, सासू दे ना आता,
नाही आणले फरक नाही.
जाऊ दे. चला आता बाय बाळा. तुझी पप्पी असते द्यायची.
बाय रुही, बाय. जा बाय.
बाय
हे नीट लाव बॉटल.
माऊ, बाय.
पाठीमाग पाठीमाग.
मागे बघ. जाऊ दे, गेली.
पाहिलं यशला साधे ड्रेस घातला.
वा वा, चांगलं बघा स्कूल सजवलेलं आहे दसऱ्याचं.
स्कूलमध्ये डेकोरेशन काय चांगलं फुलांचं,
तेच ना, डेकोरेशन केलंय बघा,
दसऱ्याचं डेकोरेशन स्कूलमध्ये
दसरा स्पेशल
दसरा
छान केलेलं आहे. लायटिंग इथून घेतले बघ, कनेक्शन छान केलेलं आहे. आणि बघा लहान मुलांनी ड्रॉइंग केलेलं आहे, काय काय इथे आहेत. इथे पण बघा. आता बघा आम्ही निघालोय घरी, पोरांना शाळेत सोडून.
आता आवडत नाही.
ते बघा आता आम्ही घरी आलोय. घरी आलो आणि मगाशी मी एवढं स्वच्छ करून ठेवलं होतं घर, आणि आता बघा पसारा पसारा झालाय. आत्ताच ज्योतीने इथला ड्रेस उचलला बेडरूममध्ये. तर बघा मुलगी म्हटलं की एवढा मेकअप येतो ना, खूप सामान असतं बघा. ओढणा 2-4 काढून ठेवले आम्ही. हे ज्वेलरी, हे सगळे कपडे, आता हे कपडे परत भरून ठेवायला लागतं.
पोरांचं बरे आपलं टेन्शन नाही.
मुलांचं काहीच टेन्शन नाही ना. धोती घाला, टी शर्ट घाला, काही घाला, पटकन तयारी करून होते. पण मुलींचं म्हटलं ना लय वेळ लागतो. आता बघा हे आवरायचं, जेवढं पसारा करायचा ना तेवढं आवरावं लागतंय. भरपूर घाम आले, एवढं उचलून घेऊन गेली तिला. आता ज्योती शोधते तिची चावी, बघूया कुठे येते. आता बघा घरी येऊन आम्ही बसलो, थोडं फ्रेश झालो, आणि आता ज्योती बोलते आता आपण चल यूट्यूबचे व्हिडिओ करूया. तर
आणि आमच्या YouTube channel please subscribe करा, लाईक करा, शेअर करा, शेअर पण करा आवडलं.
नाहीतर काय शेअर पण करा, कारण की जास्त लोकांकडे पोचले तर,
आणि आम्हाला कमेंट करत जा आमची तुम्हाला ऍक्टिंग कशी वाटते कशी नाही प्लीज. म्हणजे आम्हाला त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं करता येईल असं, त्यासाठी चालू केले त्यामुळे तुम्ही फक्त आम्हाला सपोर्ट करा की बाबा हे आमचं काही चुकत असेल तर सांगत पण जा.
कारण की आम्ही आत्ताच चालू केलंय सासू सुनेचा ट्रेंड चालू केलाय.
आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवू प्लीज.
आता ज्योती बोलते आम्ही आता व्हिडिओ करतोय, आता युट्यूबला काही इंस्टाला बघते काय माहिती, तो करू. आणि परत 12:15 मुलांना आणायला जायचंय, कारण की आता 12ला 10 मिनिटं बाकी आहेत. बघा लगेच वेळ जातोय, 15-20 मिनिटात त्यांना आणायला जायचं.
खूप मेहनत लागते आम्हाला हे व्हिडिओ बनवण्याला, खूप खूप 1.5 तास 1.5-2 तास लागले.
आम्हाला तो सासू सुनेचा व्हिडिओ करायला ना कम्प्लीट 1.5 तास लागला माझा व्हिडिओ करायसाठी.
मेकअप हे ते खूप मेहनत लागते. प्लीज सपोर्ट करा आम्हाला प्लीज, की आम्ही जेणेकरून आम्हाला उत्साह येईल की आम्ही अगून केलं पाहिजे, तुम्हाला आवडते म्हटल्यावरती प्लीज.
एक हो, आणि खरं कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की खूप.
हां आणि
आता बघा आम्ही निघालोय मुलींना आणायला, दोघांनाही आणायला, मुलांना आणायला निघालोय.
मुलांना सॉरी.
तर चला बघा टाइम किती पटकन गेला निघे निघेपर्यंत. आता त्यांना घेऊया.
हो
इथं मुलं बघा कसे नटलेले आहेत.
चला आम्ही चाललेलो आहे मुलांना आणायला. मुलं सुटलेली आहेत,
बघा इथं किती नटलेत.
मुली आहेत.
चला बघा किती पोरं आहेत ही नटलेली, सुंदर सुंदर.
अरे, हिने घेऊन ठेवली पोरींना. बघू दे माझी राधा. अरे वा वा वा. हे हे चौकट आहे या चौघांचं. हे मॅडमनी घेऊन ठेवलेलं आहे पोरींना.
मला वाटतं व्हिडिओ काढत विसरली.
नाही नाही, सगळं काढते. बघा, ही पण राधा किती छान बनले दांडियावाली.
जा, फोटो काढ.
वा वा, खूप छान मुलं नटले बघा ना. अरे, मधीच उभी आहेत सगळे, जात आहेत येत आहेत. तिघच आहेत ह्या, तिघीच आहेत. तर बघा, आता इथे बघा, मुलांचे फोटो काढून झालेले आहेत. चला पोरींनो. बघा, अजून एक मैत्रीण ऍड झाली इथे. इथे बघा, इथे बघा माऊली. छान छान. ए बाबा, आमच्या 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 यशला पण घ्या बाबा. यश जा, यश जा. त्याला त्याला रुईच्या बाजूला उभं राहायचंय. रुईच्या बाजूला उभं राहायचंय. अनायरा, उधर जा बेटा, उधर जाओ. ये इथं उभा राहा. मला माहिती नाही त्याला कोणासोबत उभं राहायचंय ते. चल रा. अरे, रुईच्या बाजूला राहा. हा बघा इथे, बघितलं अर्णवचं कसं आहे? रुईच्या बाजूलाच उभा राहणार तो.
आपण निकाल पहिले.
हे बघ, किती छान होतोय बघ. अर्णव.
इकडे बघ.
छान छान. बघा, या दोघी खेळायला लागलेत.
छान वाटते कॅमेऱ्यात.
मग काय, नंतर टीव्हीत बघायला किती सुंदर वाटतं. ए चला, चल माऊ. चला, सगळीकडे फोटो काढायचे चाललंय. मावल्या.
दांडी आहे का दांडिया?
छान, चला.
दांडी आहे का ग तिच्या?
बॅगेत असं.
मग ऋत्वी.
चला, आता निघालोय घरी. अनायरा गेली तिथून, आम्ही आता चालली इथून. आम्ही चाललो सरळ थेट. Bye bye. तर बघा, आता ही मुलं रस्त्यातच गरबा खेळायला लागलेत. ह्यांना म्हणजे रात्रीची वाटच बघत नाहीत दांडिया खेळायसाठी, आत्ताच खेळतात. पाऊस पडतो ना म्हणून नाही भेटत आहे. चल चल, आता घरी जाऊन खेळूया गरबा.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. तर बघा, आता आम्ही घरी आलेलो आहे. माऊ काय करते? माऊ किती थकले बघा, खूप दमले. माऊ, कसा गरबा खेळला होता स्कूलमध्ये? हा, ती सांगत होती मी असं असं केलं. खूप छान. आणि याला बांगड्यांचा आवाज आहे ना, खूप छान येतो, खुळ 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 खुळ. आणि हे बघा, इथे ज्योती आणि अर्णव बसले. अर्णवने घेतलाय मोबाईल. दमलीत पोरं. तर आता माऊ बोलते. हा, अच्छा, ती बोलते अर्णव घागरा त्याच्याकडे म्हणत होता, तर मी तुझा घागरा निसटला.
हा, कसं दोघांचं डिव्हिजन वेगळं आहे, एकाच स्कूलमध्ये आहेत, पण डिव्हिजन वेगळे आहे. त्याच्यामुळे या दोघांच्या सारखी
दोन स्कूलमध्ये.
हो बघा, दोन स्कूलमध्ये आहे सांगते. राहू दे, ही काय पण बडबडत असते. तर बघा आता तुम्ही बघितलं असेल, उठवण्यापासून तयारी करेपर्यंत एक सोडून दोन दोन ड्रेस बदललेत माऊचे. तर तुम्ही बघितले ज्योतीच्या मेहरबानीने.
माऊ पहा कशी दिसते.
खूपच सुंदर, खूपच सुंदर दिसते. आणि मुली खरंच खूपच सुंदर दिसतात हा. मुलांचं काय धोती कुर्ता घातला संपला विषय, पण मुलींना बघा.
माझ्या फ्रेंड्सनी पण हे घातलेलं.
हा, मग आज गरबा खेळायला गेली होती ना स्कूलमध्ये म्हणून. तर तुम्ही आता बघितलं असेल सगळा व्हिडिओ दिवस म्हणजे कसं केलंय, कसं नाही, काय काय तयारी केली. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.
हा, चला बाय बाय.